नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करणार आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांचा आवाज दाबता येणार नाही असा उच्च न्यायालयाचा निकाल. कर्मचाऱ्याचा आवाज दाबता येणार नाही असा निकाल उच्च न्यायालयाने दिला. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, उच्च न्यायालयाचा निर्णय, कर्मचाऱ्यांना आता आवाज दाबता येणार नाही किंवा कर्मचाऱ्यांचा आवाज दाबता येणार नाही. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. कर्मचाऱ्यांचा आवाज दाबता येणार नाही असा निकाल उच्च न्यायालयाने दिलासादायक दिला आहे आणि तो जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, नुकताच उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मोठा निर्णय दिला आहे. आता कुठल्याही कर्मचाऱ्यांचा आवाज दाबता येणार नाही असे उच्च न्यायालयाने सांगितले. आपले म्हणणे सर्वांसमोर मांडणे हा कर्मचाऱ्यांचा अधिकार आहे. जाणून घ्या याबाबत सविस्तर माहिती. तामिळनाडू ग्राम बँकेच्या एका कर्मचाऱ्याने बँकेच्या प्रशासकीय निर्णयाची खिल्ली उडवली. त्याने व्हॉट्सअप ॲपवर टीकात्मक संदेश पोस्ट केला होता. कर्मचाऱ्यावर आरोप तामिळनाडू ग्राम बँकेकडून दाखल करण्यात आला. संदर्भित बाबीवर उच्च न्यायालयात प्रकरण दाखल झाले. या प्रकरणाबाबत उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्याला दिलासा दिला आहे. संबंधित आरोपपत्र उच्च न्यायालयाने रद्द करताना असे म्हटले की मन मोकळेपणाने बोलणे हा कर्मचाऱ्याचा अधिकार आहे. लोकशाहीत कर्मचाऱ्यांचा आवाज कोणत्याही परिस्थितीत कर्मचाऱ्याचा आवाज कोणालाही दाबता येणार नाही, असे न्यायमूर्ती GR Swaminathan यांनी म्हटले आहे. एखाद्या संस्थेच्या सदस्यांच्या तक्रारी असणे स्वाभाविक आहे. त्यांचे म्हणणे मांडू दिल्याने गंभीर परिणाम होऊ नये. तथापि व्यवस्थापनाचा हस्तक्षेप तेव्हाच व्हायला हवा जेव्हा संस्थेच्या प्रतिमेला खरोखरच धक्का बसेल आणि अशा अभिव्यक्तींना दडपून टाकणे ही विचारधारा संपून टाकण्यासारखे आहे. म्हणून उच्च न्यायालयाने अधोरेखित केले. उच्च न्यायालयाने हे मान्य केले की आजच्या डिजिटल कनेक्टेड जगात खाजगी संभाषण होऊ लागले आहेत आणि संभाषणांना लागू होणारी तत्वे मर्यादित प्रवेशासह व्हर्च्युअल प्लॅटफॉर्मशी संबंधित आहे. याचिकाकर्त्यांच्या व्हॉट्सअपवर संदेशांनी कोणत्याही बँकेच्या आचारसंहितेचे उल्लंघन केले नाही. व्हॉट्सअपवर केलेले मेसेज हे मान्य केले जात नाही असा निष्कर्ष काढत न्यायमूर्ती स्वामीनाथन यांनी आरोपपत्र रद्द केले आणि स्पष्ट सांगितले की अधोरेखित प्रकरण हे अनौपचारिक सेटिंगमध्ये सामायिक केलेली वैयक्तिक टीका कामाच्या ठिकाणाबरोबर असल्यास त्याची छाननी केली जात नाही. म्हणून कोणत्याही कर्मचाऱ्यांचा आवाज दाबला जाऊ नये किंवा दडपला जाऊ नये असा न्यायालयाने स्पष्टपणे निर्णय दिला आहे. आणि म्हणूनच उच्च न्यायालयाच्या या निर्णयाने कर्मचाऱ्याचा आता आवाज दाबता येणार नाही. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.